GR Shikshan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांसाठी आताच्या घडीची एक मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. जानेवारी पेड इन फेब्रुवारी पगारासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. काय आहे हा शासन निर्णय आणि या शासन निर्णयाचा फायदा कोणत्या विभागातील सरकारी कर्मचाऱ्यांना होऊन त्यांना त्यांचा पगार वेळेत होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी हिताच्या, पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा दिनांक 16 जानेवारी 2024 रोजी निर्गमित झालेला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय, महाराष्ट्र विनियोजन अधिनियम 2023 सन 2023-2024च्या अनुदान वितरणासंदर्भातला अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. यामुळं सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार जो आहे तो नियमित होण्यास मान्यता मिळणार आहे किंवा नियमित होणार आहे. यामध्ये असं नमूद केलेलं आहे की वित्त विभागाकडून अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर बीम्स प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे व आयुक्त क्रीडा व युवक सेवा महाराष्ट्र राज्य पुणे यांना वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि या संदर्भात सन 2023-24 या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभागाकडून बीम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. आणि या GRमध्ये शासन निर्णयामध्ये लेखाशीर्ष नियंत्रक अधिकाऱ्यांनी वितरित अनुदान जे आहे ते देण्यात आलेलं आहे. कोणकोणत्या विभागांना आणि कोणकोणत्या विभागांतर्गत येणारे जे कर्मचारी आहे त्यांना वितरित केलेले जाणारं जे अनुदान आहे ते या GRमध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. आणि याच्यामध्ये असंही नमूद केलेलं आहे की 2023-24 या आर्थिक वर्षात वित्त विभागाने बीम्स प्रणालीवर उपलब्ध करून दिलेला निधी अनुदान अटी व शर्तीच्या अधीन राहून वितरित करण्यात येणार आहे. कर्मचाऱ्यांच्या अग्रिम मंजूर करण्यास्तव वेळोवेळी निर्गमित केलेले शासन निर्णय संबंधित अटी या संदर्भात काळजी घेऊन ते वितरित करण्यात यावं असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. 1/5/2001 रोजी किंवा त्यानंतर 2पेक्षा अधिक अपत्य असणाऱ्या अर्जदाराला या अग्रिमाचा लाभ घेता येणार नाही असे याच्यामध्ये नमूद केलेलं आहे. आणि ज्या उद्देशासाठी निधी अनुदान मंजूर केलेला आहे त्या व्यतिरिक्त इतर उद्देशासाठी हा खर्च करता येणार नाही. या संदर्भातली संपूर्ण माहिती या GRमध्ये निर्गमित केलेली आहे. पदनिर्मितीच्या अनुषंगानं वेतनावरील निधी वाटपाच्या संदर्भात आवश्यक ते उच्चस्तरीय सचिव समिती, मंत्रिमंडळ यांची मान्यता तसेच वित्त विभागानं वेळोवेळी दिलेल्या सूचनाच्या अनुषंगानं कार्यवाही झाल्याची खात्री करावी असं सुद्धा याच्यामध्ये नमूद केलेलं आहे. आणि यामुळं शालेय शिक्षण व क्रीडा विभागाशी संबंधित असणारे जे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आहेत किंवा या विभागाशी संबंधित असलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना जानेवारी पेड इन फेब्रुवारीचं पेमेंट जे आहे ते वेळेवर होणार आहे. त्यामुळं त्यांच्यासाठी हा अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आहे. तर ही होती अतिशय महत्त्वपूर्ण बातमी, महत्त्वपूर्ण शासन निर्णय. अशाच महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.